पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारताचे संविधान बदलायला निघाले आहेत असा आरोप महाविकास आघाडीचे नेते करीत आहेत. मात्र आम्हाला या देशातील संविधान बदलायचे नाही तर राज्यातील महाविकास आघाडीला बदलायचं आहे, अशी भीमगर्जना केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी केली. संगमनेर बसस्थानकावर Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीनं सामाजिक सलोखा परिषद आणि संविधान सन्मान सोहळा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भीमसैनिकांना मार्गदर्शन करताना आठवले बोलत होते. यावेळी व्यासपीठावर माजी मंत्री Avinash Mahatekar, Republican Party of India Athawale गट राज्य उपाध्यक्ष तथा अहमदनगर जिल्हा संपर्क प्रमुख श्रीकांत भालेराव, नाशिक जिल्हा संपर्क प्रमुख विजय वाकचौरे, राज्य उपाध्यक्ष बाळासाहेब गायकवाड, जिल्हाध्यक्ष सुरेंद्र थोरात, जिल्हा उपाध्यक्ष आबासाहेब रणनवरे, तालुका अध्यक्ष आशिष शेळके, शहराध्यक्ष कैलास कासार, कार्याध्यक्ष विजय खरात, युवक अध्यक्ष पप्पू बनसोडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मंत्री आठवले म्हणाले की पंतप्रधान पदावरती पुन्हा एकदा नरेंद्र मोदींचा नंबर लागणार आहे, त्यामुळे माझा नंबर सुद्धा केंद्रामध्ये लागेल. आमच्या दोघांचा पत्ता कोणी काटू शकत नाही असा विश्वास व्यक्त करत आठवले म्हणाले की मी निवडणुकीला उभा राहू अगर नाही, परंतु मी या भागातील प्रश्न आणि अडीअडचणी सोडवण्यासाठी सतत तुमच्या भेटीला येत राहील. याचबरोबर ओबीसी समाजावर अन्याय न होता मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि सर्वांमध्ये एकता टिकून राहिली पाहिजे असं मतही केंद्रीय मंत्री रामदास आठवलेंनी व्यक्त केलं.
वेळ जवळजवळ संपलेली आहे. बऱ्याच वेळापासून आपण या ठिकाणी उपस्थित आहात. रिपब्लिकन पक्षाचे सर्व राज्याचे, जिल्ह्याचे, तालुक्याचे, शहराचे सर्व मंचकावर कार्यकर्ते उपस्थित आहेत. महिला कार्यकर्ते, युवा कार्यकर्ते, मेन कमिटीचे पदाधिकारी. जरी मला या ठिकाणी झाले असेल येण्यासाठी देर, जरी मला या ठिकाणी झाले असेल येण्यासाठी देर, तरी मी आलेलो आहे तुमच्या संगमनेर. मी तर आहे महाराष्ट्राचा शेर, मी तर आहे महाराष्ट्राचा शेर, मग काय येणार नाही मी तुमच्या संगमनेर. छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराशी एकनिष्ठ राहून रिपब्लिकन पक्ष सामाजिक सलोखा निर्माण करण्याचा प्रयत्न करतो आहे. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान हे सलोखा निर्माण करण्यासाठीच आहे. बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका ही सर्व देशाला एकत्रित ठेवणारी आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं संविधान हे सर्व धर्म समभावाचं संविधान आहे आणि त्यामुळं हिंदू माणसांनी बौद्धांचा आदर करणं, बौद्धांनी हिंदूंचा आदर करणं, हिंदूंनी मुस्लिमांचा आदर करणं, मुस्लिमांनी हिंदूंचा आदर करणं, अशा पद्धतीची भूमिका आपल्या सगळ्यांची असली पाहिजे. या ठिकाणी आज इथे अत्यंत उत्स्फूर्त स्वागत करण्यात आलं. एवढी फुलं आज माझ्या अंगावर पडली.
एवढी एवढी फुलं आपण माझ्या अंगावर टाकली की तुम्ही एवढी फुलं माझ्या अंगावर टाकली, त्या फुल्याचं ओझ्यानं माझी मान वाकली. एवढी फुलं टाकली, एवढी फुलं, एवढी फुलं आणली कुठून तुम्ही? संगमनेर हे एक ऐतिहासिक असणार अशा पद्धतीचं शहर आणि तालुका आहे. यावेळेला काही संधी मिळाली तरी मी उभा राहील. निवडणुकीला उभा नाही राहिलो तरी मी कायमचा तुमच्या पाठीशी उभा राहणारच आहे. या ठिकाणच्या दलित समाजाच्या, मराठा समाजाच्या, बहुजन समाजाच्या, मायनॉरिटीच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी मी तुमच्या पाठीशी आहे. जय भीम आहे माझ्या गाठीशी, मग मी का राहणार नाही तुमच्या पाठीशी? त्यामुळे निवडणुकीचा मुद्दा वेगळा आहे, ठीक आहे, संधी मिळेल नाही मिळेल, परंतु मी आपल्याशी सातत्यानं प्रामाणिक राहणार आहे. या भागाच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी मी तुमच्यापर्यंत येणार आहे. 2024मध्ये आता ज्या निवडणुका येत आहेत त्या निवडणुकीमध्ये पंतप्रधान पदावर नरेंद्र मोदींचा नंबर लागणार आहे आणि माननीय नरेंद्र मोदींचा नंबर लागला या पट्ट्याचा नंबर लागणार आहे. कारण आमचे नंबर जे आहेत नरेंद्र मोदी आणि माझे नंबर कुणीच काटू शकत नाही. या देशामध्ये अत्यंत वैचारिक अशा पद्धतीची भूमिका घेऊन सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास अशा पद्धतीची भूमिका घेऊन या देशाचं संविधान मजबूत करण्यासाठी नरेंद्र मोदीजी सातत्यानं काम सुरू आहे त्यांचं. त्यांच्यावर आरोप केले जातात की संविधान बदलणार आहे, संविधान बदलणार आहे. आम्ही संविधान बदलणार नाही, आम्ही या महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीला बदलणार आहे. आम्ही देशामध्ये काम करण्याची NDA आहे, त्या NDAला मी काय नाव कशासाठी आणली, कायसाठी आणली नाव आता?
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे तालुका अध्यक्ष आशिष शेळके यांनी केले. राज्य उपाध्यक्ष बाळासाहेब गायकवाड यांनी स्वागत केले, तर शहराध्यक्ष कैलास कासार यांनी आभार मानले. यावेळी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांची वाजत गाजत 6 जेसीबीच्या सहाय्यानं पुष्पवृष्टी करत जोरदार स्वागत सत्कार करण्यात आले. कार्यक्रमास उत्तर अहमदनगर जिल्ह्यातील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि भीमसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी गायक कडूबाई खरात यांनी गायलेल्या भीमगीतांनी परिसर दुमदुमून गेला होता. Bureau report, S9 media, Sangamner.